प्रकाशनाने गेल्या सुमारे 50 वर्षाच्या वाटचालीत निर्माण केला, ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. केवळ लेखन आणि प्रकाशन व्यवसायात बाबा अडकून पडले नाहीत. गेल्या 30 वर्षाच्या काळात त्यांनी पाणलोट क्षेत्रात काम करीत आहेत. अपंग, मूकबधीर मुलांची कामे, वृद्धाश्रम ते चालवतात. महाराजा सयाजीराव गायकवाड बाबांच्या आयुष्यातील अविभाज्य घटक आहेत. सयाजीराव गायकवाड यांच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी राज्य सरकारने समग्र महाराजा सयाजीराव हा प्रकल्प हाती घेतला होता. साहित्य संस्कृत मंडळाचे अध्यक्ष म्हणून बाबांनी या प्रकल्पाचे नेतृत्व केले. राज्याच्या इतिहासातील ही मोठी घटना आहे. बाबा केवळ लिखाण आणि प्रकाशन व्यवसायात अडकून पडले नाहीत. शेतकऱ्यांच्या अपंग व मूकबधीर मुलांसाठी आनंद व मूकबधीर विद्यालय या संस्थेची स्थापना करून त्यांच्यासाठी मोफत शिक्षणाची सोय करण्यात आली, उपलब्ध करून दिली. नाथ निवासी अपंग विद्यालय या संस्थेची स्थापना त्यांनी केली. वडजी या जन्मगावी व आसपास पाणलोट क्षेत्र विकासाचे महत्त्वपूर्ण कार्य बाबांनी केलं आहे. यशवंतराव चव्हाण साहित्य पुरस्कार देऊन बाबांच्या या कार्याचा गौरव आज झाला. त्यांच्या पुढील कार्यासाठी माझ्या शुभेच्छा. पंडित सतीजी व्यास. पंडित सतीजी व्यास यांचा बायोडाटा वाचल्यानंतर मला जरा आश्चर्य वाटलं. त्यांची डिग्री गणितामधून BSc, नंतर स्टॅटिस्टिक्समधून MSc केलं, नंतर MBA केलं. शिक्षणानंतर काही काळ त्यांनी चांगल्या नोकऱ्याही केल्या. त्या नोकऱ्या तशाच पुढे चालल्या राहिल्या असत्या तर ते नक्कीच एखाद्या मोठ्या कंपनीचे CEO झाले असते. मात्र कॉर्पोरेट क्षेत्रात त्याग करून त्यांनी संगीत आणि संतूर हेच करिअर आपलं बनवलं. वडील स्वर्गीय पद्मभूषण पंडित CR व्यास यांच्याकडून त्यांना संगीताचे बाळकडू घरातच मिळाले. वडील शास्त्रीय गायक होते, मात्र सतीजी व्यास यांनी संगीताचा वेगळी वाट धरण्याचा निर्णय घेतला. संतूर हे वाद्य मूळचे काश्मीरचे. काश्मीरला पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणतात. या भूमीतील या वाद्याची ओळख स्वर्गीय शिवकुमार शर्मा यांनी जगाला करून दिली आणि पंडित सतीजी व्यास यांनी त्यांचं शिष्यत्व पत्करून संगीत साधना केली. आपल्या गुरुविषयी गौरव करताना सतीजी व्यास यांनी म्हटलं आहे की संतूर या एका लोकवाद्याच्या स्वर्गीय स्वरांची पंडित शिवकुमार शर्मा यांनी जगाला ओळख करून दिली. जगभरात जिथं भारतीय संगीत पोहोचलं आहे तिथं संतूर पोहोचलं आहे. हे पंडित शर्मा यांच्या अखंड साधनेचे योगदान आहे.
पुढे जाऊन असं म्हणावंसं वाटतं की या कामात पंडित सतीशजी व्यास यांचा देखील वाटा आहे. संगीत सर्वत्र पोहोचण्यासाठी त्यांनी कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या प्रमाणात केलं. देशात व परदेशात संतूर रसिक प्रिय होण्यासाठी त्यांनी आपले गुरु पंडित शिवकुमार शर्मा यांच्याप्रमाणेच मेहनत घेतली. त्यांचा परिणाम असा झाला की भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये आता संतूर हे वाद्य तितकंच तोलामालाचं बनलं आहे, जगभर प्रिय झालं आहे. भगवद्गीता मोठी का बनली? कारण भगवान श्रीकृष्णासारख्या गुरुच्या मुखातून ती बाहेर पडली. पण गीता मोठी बनण्याचं दुसरं कारण म्हणजे अर्जुनासारख्या महान शिष्याने ती ऐकली. दोन चांगली माणसं ज्यावेळी जमतात त्यावेळी ती मोठी गोष्ट होते. हे जुळून यायला भाग्य लागतं. पंडित शिवकुमार शर्मा यांना त्यांचा लौकिक वाढवणारे पंडित सतीशजी व्यास यांच्यासारखे शिष्य लाभले, हे त्यांचं आणि रसिक म्हणून आपल्या सगळ्यांचं अतिशय मोठं भाग्य आहे. सतीशजींचे वडील स्वर्गीय पंडित CR व्यास यांचं एक वैशिष्ट्य होतं, ते सतत नव्याचा शोध घेत राहिले. नवा कार्यक्रम, नवीन राग, नवे शिष्य या प्रयत्नामध्ये ते असायचे. त्यांचा रागमाला हा कार्यक्रम या प्रयत्नामधून तयार झाला होता. सतत नवीन शोधण्याचा वडिलांचा हा गुण सतीशजी व्यास यांनी घेतला आहे. संतूर वादनामध्ये ते नवीन प्रयोग करत असतात. इतर क्षेत्रामध्ये म्हणजे भाषणात समोरच्या लोकांना फसवता येते, मात्र संगीत ही कला अशी आहे की जिथं समोरच्या लोकांना अजिबात फसवता येत नाही. सूर म्हणजे सूरच लावावा लागतो, ताल म्हणजे तालच लावावा लागतो. संगीत ही अशी अनुभूती आहे. हे संस्कार त्यांच्यावर त्यांच्या गुरूंनी केले, ते संस्कार सतीशजी व्यास यांनी आपल्या श्रोत्यावरती केले. त्यांच्या वादनातून उमटणारा प्रत्येक सूर कानात, मनात आयुष्यभर साठवून ठेवावा असाच आहे. आज ते ज्या स्थानावर गेले आहेत ते स्थान अद्वितीय आहे. सध्याच्या काळात अभिजात संगीताच्या क्षेत्रापुढे खूप आव्हान निर्माण झाली आहेत. नव्या पिढीला विदेशी पॉप संगीताचा जरूर वेड लागला आहे. अशा परिस्थितीत आपल्या मातीतलं संगीत टिकवून ठेवणं अवघड गोष्ट आहे. सुदैवाने पंडित सतीशजी व्यास यांच्यासारखे कलावंत या आव्हानाचा यशस्वी सामना करत मोलाचे योगदान देत आहे.
<clears throat> धाराशिव जिल्ह्यातले तेर हे पंडितांचं मूळ गाव. आज त्यांना मराठवाड्याच्या भूमीत प्रदान करण्यात आलेला यशवंतराव चव्हाण स्मृती संगीत पुरस्कार त्याच तोलामालाचा आहे. हा सन्मान घरचा आहे, त्यामुळे त्यांची उंची फार मोठी आहे. सतीजींचा वाढदिवस 10 दिवसापूर्वीच म्हणजे 16 नोव्हेंबरला झाला. योगायोग म्हणजे त्यांच्या पिताजी जयंती 9 नोव्हेंबर रोजी असते. जसं वय वाढतं तसं माणसाचा आवाज क्षीण होतो, मात्र पंडितजींचा आवाज त्यांची सतार आहे. त्यांच्या सताराचे स्वर चिरतरुण आहेत. ते तसेच राहावेत यासाठी त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देतो. उदयनमुख देवीदास सौदागर आजच्या पुरस्कारामध्ये सगळ्यात तरुण असलेले देवीदास सौदागर यांच्या उसवण या पहिल्याच कादंबरीला 2024चा साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार मिळाला. त्यांचा उंचित सन्मान यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव साहित्य पुरस्कार देऊन झाला आहे. तरुण पिढी आता कपडे टेलरकडून शिवत नाही, तर रेडीमेड कपड्यांची दुकानं प्रत्येक गावात आणि खेड्यामध्ये सुरू झाली आहेत. टेलरिंग व्यवसायाच्या व्यथा देवीदासनं अत्यंत परखडपणे या कादंबरीतून मांडल्या आहेत. देवीदास यांचं शेतमजूर आजोबा मूळचे बेलकुंड या गावचे आहेत. त्यांचे वडील शिवणकाम शिकले आणि शेवट पण याच व्यवसायात राहिले. देवीदासचं शिक्षण MA झालं, पण नोकरी न मिळाल्याने त्यांनी वडिलांचा शिवणकाम व्यवसाय स्वीकारला. या व्यवसायात त्यांना खूप वाईट परिस्थितीचा सामना करावा लागला. त्यांचा कुटुंबावर काय परिणाम झाला याचं वास्तव दर्शन उसवण या कादंबरीतून होतो. स्वतःचा अनुभव आणि कुटुंबाचे हाल त्यांनी कादंबरीतून मांडले आहे. मला कौतुक एका गोष्टीचं वाटतं की अत्यंत निराशजनक आणि भयावह परिस्थितीत डोकं शांत ठेवून देवीदासनं लिखाण सुरू ठेवलं. 2 कविता संग्रह लिहिले आणि उसवण ही कादंबरी लिहिली. लिखाणामुळे त्यांचं जीवन अर्थपूर्ण झालं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. उसवण ही कादंबरी जगण्याचा पट डोळ्यासमोर मांडणारी आहे. अशा लेखनाला वैश्विक निकष लागू होतात, म्हणून साहित्याच्या क्षेत्रात महत्त्वाची आणि ऐतिहासिक कादंबरी म्हणून उसवणची नोंद झाली आहे. समाजाच्या वेदना जगापुढं आणण्याचे महत्त्वाचे कार्य देवीदासने केलं आहे. त्यामुळे त्यांचं अभिनंदन. तुझ्या हातून पुढच्या काळात आणखी निकाल होईल अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. मगाशी मी देवीदासशी बोलवतो, बाबा आता तू काय करतोस? तो म्हणले मी अजून शिलाईचंच काम करतो. मला स्वतःला अतिशय वाईट वाटलं, इतका कर्तबगार माणूस पण आपल्या पोटासाठी हे कार्य करावं लागतं.
पण मी या व्यक्तीला माझ्यातर्फे शुभेच्छा देतो व मी माझ्यातर्फे त्यांना मी 5 लाखाची भेट देतो, जेणेकरून त्यांच्या पुढच्या आयुष्याला काहीतरी गती मिळेल, याबद्दल मी शुभेच्छा देतो. आदरणीय बोराडे सर, तुम्ही आम्हाला सूचना केलेल्या आहेत की तुम्ही आम्हाला गरिबांसाठी विद्यार्थ्यांना काय करणार. खरोखरच तुम्हाला एक सांगतो, आदरणीय वसंतदादांनी आपल्या महाराष्ट्रावर फार मोठे उपकार केले. जर 1984 साली दादांनी हा निर्णय घेतला नसता तर आमचा महाराष्ट्रातला प्रत्येक विद्यार्थी हा भिकारीच राहिला असता. साहेब, मला कुठं जिल्हा परिषद कामाला देता का, मला कुठं आमदाराचा PA करता का, या गोष्टी तर मी स्वतः गेलेलो आहे सांगितलं. कारण त्यावेळेला आपल्याकडे कुठला मार्गच नव्हता. पण हे आदरणीय वसंतदादा माजी मुख्यमंत्री, त्यांची काय दूरदृष्टी असेल ते असेल, त्यांनी हा निर्णय घेतला आणि महाराष्ट्राचं भवितव्यच पालटून टाकलं. आज कोणाच्याही घरात जावा, माझी मुलगी डॉक्टर आहे, माझी सून डॉक्टर आहे, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा अमेरिकेला आहे. किती घरात जावा तुम्ही, हे कोणाचे उपकार आहेत, कोणाचे दृष्टिकोन आहे? त्यांनी त्यांना कोणाला असं भिकेला लावलं नाही, पण तू अभ्यास कर, तुला मी संधी देतो. आणि त्या संधी त्यांनी दिल्या आणि महाराष्ट्राचं संपूर्ण कायापालट केला. आज आम्ही सुद्धा दिवस रात्र त्याच माणसाला सॅल्यूट ठोकतो, नाहीतर असा विचार आज सुद्धा आम्ही करू शकलो नसतो. आपण जे म्हणाला तो आम्हाला आदर आहे. आम्ही ह्या मार्गाने सुद्धा लोकांना मदत करायचं प्रचंड प्रमाणात मोठं काम करतो. कारण काय आहे, आपला महाराष्ट्रीयन विद्यार्थी असू द्या किंवा लोक असू द्या, अतिशय गरीब आहेत आणि त्यांना आपण मदत केली पाहिजे. इव्हन मेडिकल असू राहिला येणाऱ्या विद्यार्थ्यांना. परंतु बोराडे सर, मी तुमच्यासमोर बोलणं योग्य नाही, मी एवढा मोठाही नाही, मी प्रामाणिकपणे कबूल करतो. पण अमेरिकेमध्ये ज्या संस्था आहेत, ज्या पद्धतीने वाढवल्या, आज आमचा विद्यार्थी एवढं शिकल्यावर काय म्हणतो, साहेब मला अमेरिकेत शिकायला जायचं. का रे बाबा, त्यांच्या सगळं शिक्षण आम्हाला मिळत नाही. आज आपल्याकडे जेवढे पैसेवाले लोक आहेत, आज आपल्यातला विद्यार्थी MBA 1.1 लाखात 1.5 लाखात होतो, त्यांच्याकडचं MBA 50 ते 60 लाख रुपये लागतात आणि बाकीचे खर्चाचे वेगळे. म्हणजे ते शिक्षण आपल्या इथल्या माणसाला 1 कोटीला पडतं.
पण आपला विद्यार्थी तिथे जातो कारण त्याला त्या ठिकाणी त्याला आयुष्य घडवायचं असतं, मोठं व्हायचं असतं. आता आमच्या सुनील चव्हाणांचाच मुलगा आहे, अमेरिकेत गेला आता याच 6 महिन्यापूर्वी. त्यांना मी आज सकाळी विचारलं, कसं चाललंय मुलाचं? तो म्हणला, सर त्यांचं शिक्षण तर उत्तम आहेच, पण माझ्या मुलाला वेगवेगळे कोर्स करायचे असतील तर तिथं फुकट आहे. त्यामुळे तो विद्यार्थी जो तयार होतो तो संपूर्ण सर्व गोष्टी तयार होतो आणि जगाला आव्हान देण्यासाठी तयार होतो. तसा आपलाही विद्यार्थी तयार व्हावा अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि तुमच्या मी सूचना निश्चितपणे मान्य करतो. मी दोन शब्द बोललो त्याबद्दल मी माफी मागतो. आणि आदरणीय लोमटे सरांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं, माझं आयुष्य धन्य झालं. आपणा सर्वांना भेटण्याचा योग आला, परत असाच योग यावा एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
धन्यवाद सर. यानंतर या समारोप समारंभाचा अंतिम टप्पा, उपस्थितांचे आभार. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर PD Patil sir आपण उपस्थित राहिला. अतिशय सुंदर अशा प्रकारचं मनोगत आपण व्यक्त केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. त्यानंतर या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माननीय सचिन जिटकर आपण उपस्थित राहिलात, आपणही आपले विचार या ठिकाणी मांडलात, त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार. तसेच माननीय दत्ता बाळ सराफ आपणही या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपलं मनोगत आपण व्यक्त केलं, त्याबद्दल आपलेही आभार. तसेच चारही सत्कार मूर्ती आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपण हा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल आपले सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मंचावरील सर्वांचे आभार व्यक्त करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र नाट्य परिषद व साहित्य परिषदेचे सुनील महाजन, पत्रकार सुनील चव्हाण, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेले कार्यकर्ते महेश थोरवे, आपणही या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार. यशवंत पाटील सर माननीय, आपणही या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपलेही आभार. सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी, आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपलेही आभार. सर्व वर्तमानपत्राचे पत्रकार बांधव, आपलेही मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. तसेच संस्थेचे सर्व कर्मचारी आणि उपस्थित सर्व रसिक बंधू आणि भगिनी, आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.